नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की बंगालच्या उपसागरात तयार होत आहे कमी दाबाचे तीव्र क्षेत्र, ज्यामुळे त्या बहात्तर तासात आता राज्यातील या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की त्या बहात्तर तासात राज्यातील या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. पण त्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात होणार पाणीच पाणी आणि या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा तालुक्याचा समावेश आहे अथवा नाही, जर याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की त्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार आता पाणीच पाणी. यामागचं कारण समजून घेऊया. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा जो निर्माण झालाय याच्यामुळे ढगांचा जो ताफा आहे तो पूर्व महाराष्ट्रातून या ठिकाणी आपल्याकडे प्रवेश करत आहे. त्याचबरोबर दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ व दक्षिण कोकण या मार्गाने दाखल झालेला हा ढगांचा ताफा आता त्या ठिकाणी तांडव करत आहे. जर त्या बहात्तर तासांचा विचार केला तर त्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे. खास करून आपण जर विदर्भाचा विचार केला तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ या अकराही जिल्ह्यामध्ये तुफानी पाऊस होणार आहे. जर मराठवाड्याचा विचार केला तर परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या पाच जिल्ह्यांमध्ये धुवाधार पाऊस होणार आहे. आणि त्याच्यानंतर खानदेशामध्ये जे जिल्हे येतं जळगाव, धुळे, नंदुरबार इथे सुद्धा आजपासून पावसाचा जोर प्रचंड वाढणार आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये विचार केला तर पुणे, अहिल्यानगर, त्याचबरोबर नाशिक, सातारा, कोल्हापूर याच्या घाटमाथ्यावरती अति जोरदार पाऊस तर इतरत्र मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. सांगली जिल्ह्यातील पर्जन्यछायेच्या प्रदेशात सुद्धा पावसाची तीव्रता वाढणार आहे. सोलापूरमध्ये तुलनेनं पाऊस हा कमी असणार आहे. कोकणाचा विचार केला तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे व पालघर या जिल्ह्यांना विविध प्रकारचे अलर्ट्स देण्यात आले आहे. याचा अर्थ की आता पुढील बहात्तर तास राज्यासाठी अत्यंत जोखमीचे, धोक्याचे आहेत. आणि या बहात्तर तासांमध्ये जर राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होऊन नदी नाल्यांना पूर आला तर आश्चर्य वाटायला नको. एवढं मात्र खरं आहे की स्वतःचा जीव फक्त आपण वाचवा, कारण या बहात्तर तासांमध्ये सर्व जलाशय भरून तुडुंब वाहणार आहेत, नदी नाल्यांना पूर येणार आहे. अशा परिस्थितीत आपला जीव वाचवला तर हा पाऊस आपल्यासाठी लाभदायक ठरणार आहे, त्रासदायक अजिबात ठरणार नाही.
व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ मिळत राहतो आपणास सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन माहितीसह आपला मित्र उदय लाड आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.